समोर दिसते या 10-12 साऱ्या, यातल्या 10 साऱ्या आपल्या तिसऱ्या दिवशी लागवड झालेल्या आहेत, म्हणजे 2 दिवसाच्या तिकडे येतं आणि हे 10 साऱ्या तिसऱ्या दिवशी लागवड झालेल्या, त्याच्यामुळे हिची वाढ कमी आहे. आता याला या सरकीला मला वाटतं आज 5 तारीख आहे, 5 जून 2025. हा, तर याला 30 तारखेची जर याची लागवड झाली, 31 तारखेची हिची लागवड आहे दिसते समोरची, तर याला आता एक महिना होऊन एक 5-6 दिवस जास्त झालेले आहेत, म्हणजे एक महिना 5 दिवसाची सरकी समोर दिसती. हिची वाढ कमी दिसते जरा मला. आज शनिवार आहे आणि 5 तारीख आहे आज. आज चला व्हिडिओ आपण बनवत होता. तिकडे ते दिसतं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्याची वाढ कमी आहे आणि हिची वाढ इकडं थोडीशी जरा बरी आहे, थोडी बरी बरी वाढ आहे जरा. आणि पाऊस आणखीन पण मागचा महिन्याचा पाऊस एवढा म्हणावा असा नाही पडला आणि ह्या 5 दिवस झाले आता एक ह्या महिन्यात हे आजू कमी पाऊस नाही म्हणावा असं. इकडं पाहायचं म्हणलं तर ही पहिल्या दिवसाची लागवड आहे, त्याच्यामुळे इकडं जरा बरी आहे सरकी जरा दिसायला. या सरकीला आता आपल्या पहिले एक आऊत झालेलं आहे हाणून आणि 2 वेळा आपण हिची खुरपण केली आहे. आता ही तिसरी खुरपण आपल्याला चालू करायची, एवढी दिसते समोर एवढी झालेली आहे तिसरी खुरपण पण. आणि एक आता आऊत आपला हाणून घ्यायचं दुसरं, पहिलं एक झालेलं आहे आता दुसरं आऊत हाणायचं आणि तिसरी खुरपण याला द्यायची. आणि सध्या पाऊस तर नाहीच आहे, त्याच्यामुळं समोर जर पाहिलं या सरकीला तर याची वाढ जरा म्हणजे चांगली आहे, याची वाढ बरी आहे. एक महिना 5-6 दिवसाची सरकी असली जर पाहिली ना तिची वाढ चांगली आहे त्या हिशोबाने. पण तिकडं दाखवलं आपण त्या व्हिडिओ स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं, तिकडं वाढ आपली कमी आहे. पण त्याला याच्यापेक्षा 2-3 दिवस ही जी लागवड ही अगोदरची आहे आणि ती बघितलेली आपण ती नंतरची आहे, त्याच्यामुळं त्याचा काही थोडाफार फरक आहे आणि काही रानाचा फरक आहे, त्याच्यामुळे ती वाढ तिची कमी आहे.